नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडींचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P S आहेत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. आणि याचा आपला पार्ट असणार आहे तीनशे सातवा. या पार्टमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडींचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही परीक्षा असतात बघा तर त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न हे मिळून जातील. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, सर्वाधिक काळ पदावर राहणारे नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान ठरलेले आहेत? तर महत्त्वाचा प्रश्न आहे, पर्याय ब दुसरे. तर सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान ठरलेले आहेत. यांच्या जागेवर अगोदर इंदिरा गांधी होते बघा, इंदिरा गांधी. तर इंदिरा गांधी यांना मागे टाकत आता नरेंद्र मोदी हे सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे दुसरे पंतप्रधान ठरलेले आहेत. ते जवळपास चार हजार अठ्ठ्याहत्तर, किती चार हजार अठ्ठ्याहत्तर एवढे दिवस पंतप्रधान पदावर राहून इंदिरा गांधी ज्या चार हजार सत्याहत्तर दिवस पंतप्रधान पदावर होत्या बघा, तर त्यांना मागे टाकत आता नरेंद्र मोदी दुसऱ्या स्थानावर आलेले आहेत. आता दुसऱ्या स्थानावर नरेंद्र मोदी आलेले आहेत, तर पहिल्या स्थानावर कोण आहे? तर पहिल्या स्थानावर आहेत भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. हे बघा सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे पहिले पंतप्रधान आहेत. त्यांच्यानंतर आता दुसऱ्या क्रमांकावर आलेत नरेंद्र मोदी आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत आता इंदिरा गांधी, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहिलेले पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान जर विचारलं तर नाव लक्षात ठेवायचं आहे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी हे सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहिलेले पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान आहेत. हा यांच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी होते, त्यांना मागे टाकत आता नरेंद्र मोदी हे पहिले ठरलेले आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सलग सहा निवडणूक जिंकणारे देखील पहिलेच नेते ठरलेले आहेत. जे गुजरात निवडणूक झाली होती बघा दोन हजार दोन, दोन हजार सात आणि दोन हजार बारा, तर या तिन्ही निवडणुकीमध्ये त्यांनी विजय मिळवला होता. त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ही लोकसभा निवडणूक त्यांनी जिंकत सलग सहा निवडणुका जिंकणारे ते पहिले नेते देखील ठरलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर भारताची जी काही भुकेची परिस्थिती आहे बघा तर ती आणखीन बिकट होत चाललेली आहे. तर जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये जी काही आताच जाहीर करण्यात आली बघा, तर त्या लिस्टमध्ये भारत हा एकशे पाचव्या क्रमांकावर आहे. कितव्या? एकशे पाचव्या क्रमांकावर.
काल आपण एक प्रश्न घेतला होता बघा, हेनले पासपोर्ट इंडेक्स. तर हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये भारतवा भारताचा कितवा क्रमांक आहे कमेंट करून सांगायचा आहे. या जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत हा एकशे पाचव्या क्रमांकावर असून जे काही भारताचे शेजारील देश आहेत बघा, तर त्यांचं देखील आकडेवारी आपण पाहूया. नेपाळ आहे अडुसष्टव्या क्रमांकावर, श्रीलंका आहे छप्पन्नाव्या क्रमांकावर, बांगलादेश आहे चौऱ्याऐंशीव्या क्रमांकावर आणि पाकिस्तान आहे एकशे नवव्या क्रमांकावर. आपल्या भारताच्या तुलनेत भारताचे शेजारी राज्य शेजारील जे काही देश आहेत बघा, तर ते चांगल्या परिस्थितीत आहेत. फक्त पाकिस्तान आपल्या मागे असून एकशे नवव्या क्रमांकावर आहे. कितव्या? एकशे नवव्या. जे काही दोन हजार दोन हजार तेवीसचा निर्देशांक होता बघा, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार तेवीस, तर त्यामध्ये भारत हा एकशे अकराव्या क्रमांकावर होता, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आता सुधारणा होत एकशे पाचव्या क्रमांकावर आलेला आहे. तिसरा प्रश्न आहे, फारुख इंजिनियर यांचे नाव कोणत्या मैदानाच्या स्टँडला देण्यात आलेले आहे? तर पर्याय ड ओल्ड ट्रॅफर्ड. तर हे जे काही मैदान आहे बघा, तर ते इंग्लंडमधील आहे ओल्ड ट्रॅफर्ड. आणि या ओल्ड ट्रॅफर्डच्या मैदानाच्या जो काही स्टँड असतो बघा स्टँड, तर त्या स्टँडला भारताचे जे काही फारुख इंजिनियर बघा, माजी क्रिकेटपटू, तर या फारुख इंजिनियर यांचं नाव ओल्ड ट्रॅफर्डच्या मैदानाला बघा देण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. यांच्या अगोदर सचिन तेंडुलकर, नाव लक्षात ठेवायचं, सचिन तेंडुलकर यांचं नाव शारजाह क्रिकेट स्टेडियम आहे बघा यू ए ई या ठिकाणी, शारजाह क्रिकेट स्टेडियम. तर या शारजाह क्रिकेट स्टेडियमला स्टेडियमच्या स्टँडला सचिन तेंडुलकर यांचं नाव देण्यात आलं होतं बघा. हे देखील लक्षात ठेवा, हे देखील विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर काही महिन्यांपूर्वीच वानखेडे स्टेडियममधील स्टँडला रोहित शर्मा, अजित वाडेकर आणि शरद पवार अशा तीन जणांचं नाव हे बघा वानखेडे स्टेडियमच्या स्टँडला देखील देण्यात आलेले आहे, ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये कोणताही जरी प्रश्न विचारला तरी आपल्याला त्याचं उत्तर लक्षात आलं पाहिजे. ओल्ड ट्रॅफर्ड मैदान लक्षात ठेवायचं इंग्लंडमध्ये, इंग्लंडमध्ये शारजाह आहे यू ए ई या ठिकाणी. पुढचा चौथा प्रश्न आहे, मालदीवच्या साठव्या स्वातंत्र्य दिनी प्रमुख अतिथी म्हणून कोण उपस्थित राहणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं योग्य उत्तर असणार आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालदीवच्या साठव्या स्वातंत्र्य दिनी प्रमुख अतिथी म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पुढचा पुरस्कार हा मालदीव देशाचा असू शकतो. हे आताच मी सांगतो की आतापर्यंत त्यांच्या नावावर सत्तावीस झालेले आहेत, अठ्ठावीसावा कदाचित हा मालदीव देशाचा असणारा पुरस्कार असेल, लक्षात ठेवायचा आहे.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, अजून मिळालेला नाही, फक्त मी सांगतोय. पाचवा प्रश्न आहे, डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झालेला आहे? तर हा दुसरा पुरस्कार असणार आहे, दुसरा. गेल्या वर्षीच्या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे, प्रश्नामध्ये लिहायचं राहिलेलं आहे. तर दुसरा डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झालेला आहे? तर नितीन गडकरी, जे सध्याचे परिवहन मंत्री आहेत आणि वाहतूक मंत्री आहेत बघा, केंद्रीय वाहतूक परिवहन मंत्री नितीन गडकरी, तर यांना दुसरा चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार हा नुकताच जाहीर झालेला आहे. स्वरूप कसं असणार आहे? तर एक लाख रुपये, त्यानंतर सन्मान चिन्ह आणि मानचिन्ह असे जे काही स्वरूप आहे बघा या पुरस्काराचे. त्यानंतर लोकमान्य टिळक त्रेचाळीसावा, कितवा? त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक पुरस्कार हा देखील कोणास जाहीर झालेला आहे? तर तो देखील नितीन गडकरी यांनाच जाहीर झालेला आहे. दोन हजार पंचवीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार जो एक ऑगस्टला प्रदान करण्यात येणार आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, समुद्र प्रचेत या दुसऱ्या स्वदेशी प्रदूषण नियंत्रण जहाजाचे जलावतरण कोठे करण्यात आलेलं आहे? तर गोव्यातील पणजी या ठिकाणी समुद्र प्रचेत या दुसऱ्या स्वदेशी प्रदू- प्रदूषण नियंत्रण जहाजाचे जलावतरण हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. विकसित कोणी केलेलं आहे? तर गोवा शिपयार्ड लिमिटेडने. कोणी? गोवा शिपयार्ड लिमिटेडने हे विकसित केलेलं आहे. हे दुसरं असणार आहे बघा, दुसरं. पहिलं कोणत्या वर्षी करण्यात आलं होतं? तर दोन हजार चोवीस साली, ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या स्वदेशी प्रदूषण नियंत्रण जहाजाचे जलावरण जलावतरण करण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्या आता पणजी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. विकसित मगाशी सांगितलं गोवा शिपयार्ड लिमिटेडने. या दुसऱ्या स्वदेशी प्रदूषण नियंत्रण जहाजाची लांबी किती आहे? तर एकशे चौदा पॉईंट पाच मीटर एवढी लांबी असून रुंदी आहे सोळा पॉईंट पाच मीटर, वजन आहे चार हजार एकशे सत्तर टन. आणि याचं महत्त्वाचं काम कोणतं? तर समुद्रातील तेल साफ करणे, प्रदूषण कमी करणे यासाठी या स्वदेशी प्रदूषण नियंत्रण जहाजाचे जलावतरण हे पणजी गोवा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सातवा प्रश्न आहे, देशाचे कितवे सहकार धोरण हे अमित शहा यांच्या हस्ते नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे? तर दुसरे, देशाचे दुसरे सहकार धोरण हे अमित शहा यांच्या हस्ते नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे. आठवा प्रश्न आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अभ्यासन केंद्राचे उद्घाटन कोणत्या विद्यापीठात झालेलं आहे? तर पर्याय क जे एन यू जवाहरलाल नेहरू विद्यापीठ या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्राचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. हे जे एन यू कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी, मुंबई.
नववा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारतर्फे कोणाच्या मदतीने मॅग्नेट प्रकल्प टू पॉईंट झिरो हे राबविण्यात येणार आहे? तर पर्याय क आशियाई विकास बँक. आशियाई विकास बँक या बँकेच्या मदतीने महाराष्ट्र सरकार मॅग्नेट प्रकल्प टू पॉईंट झिरो हे राबविणार आहे. लक्षात ठेवायचं, आशियाई विकास बँक कधी कधी स्थापना आणि मुख्यालय विचारलं जातं. तर स्थापना झाली होती आशियाई विकास बँकेची एकोणीसशे सहासष्ट साली. मुख्यालय फिलिपाईन्स या देशामध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहे? तर मसातो कांडा. मसातो कांडा हे सध्याचे आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष आहेत. आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. दहावा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाने ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर नुकतंच स्वाक्षरी केलेली आहे? तर भारत आणि ब्रिटन. भारत आणि ब्रिटन या दोन देशांनी मिळून ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर नुकतंच स्वाक्षरी केलेली आहे. भारतातर्फे कोणी स्वाक्षरी केली? तर पियुष गोयल. पियुष गोयल यांनी भारतातर्फे स्वाक्षरी केलेली आहे. अकरावा प्रश्न आहे, भारताचा पहिला खनन पर्यटन प्रोजेक्ट कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर झारखंड या राज्यामध्ये भारताचा पहिला खनन पर्यटन प्रोजेक्ट हा नुकताच सुरू करण्यात येणार आहे. बारावा प्रश्न आहे, भारत एन सी एक्स दोन हजार पंचवीस खालीलपैकी काय आहे? तर पर्याय ब राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास जो नुकतंच सुरू झालेला आहे, त्यासाठी हा प्रश्न आपण इथे विचारलेला आहे. कधी कधी प्रश्न फिरवून विचारला जातो, त्यासाठी असा प्रश्न आपण इथे घेतला. तर भारत एन सी एक्स दोन हजार पंचवीस हे राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास आहे जे नुकतंच सुरू झालेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. तेरावा प्रश्न आहे, पहिला Centre of Excellence for Hornbill Conservation कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर पर्याय ड तमिळनाडू राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. पहिले Centre of Excellence for Hornbill Conservation हे तमिळनाडू राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. चौदावा प्रश्न आहे, वन टाइम रेग्युलेशन स्कीम दोन हजार पंचवीस ही कोण कोठे लॉन्च करण्यात आली? तर पर्याय अ पॉंडिचेरी या ठिकाणी वन टाइम रेग्युलेशन स्कीम दोन हजार पंचवीस ही लॉन्च करण्यात आलेली आहे. पंधरा प्रश्न आहे, विमा नियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजेच I R D A, तर या I R D एच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब अजय शेठ. अजय शेठ यांची विमा नियामक आणि विकास प्राधिकरण I R D एच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोळावा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जाईल, त्याचं कारण मी पुढे सांगणारच आहे. तर फाईड वुमेन्स बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत म्हणजेच फायनलमध्ये पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राच्या नागपूरच्या आहेत बघा दिव्या देशमुख. तर दिव्या देशमुख या फाईड वुमेन्स बुद्धिबळ विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहेत. यांच्याबरोबरच कोनेरू हम्पी, नाव लक्षात ठेवायचं, कोनेरू हम्पी या देखील फाईड वुमेन्स बुद्धिबळ विश्वचषकाच्या अंतिम म्हणजेच फायनल फेरीत पोहोचल्या असून कोनेरू हम्पी विरुद्ध दिव्या देशमुख या दोघांमध्ये बघा फाईड वुमेन्स बुद्धिबळ विश्वचषकाचा जो काही अंतिम फायनल सामना आहे बघा, तर तो या दोघांमध्ये होणार असून आता फिक्स झालेला आहे की फाईड वुमेन्स बुद्धिबळ विश्वचषकाचा जो काही विजेता असणार आहे बघा, तर तो आपल्या भारताचाच असणार आहे. हे आता फिक्स झालेलं आहे, कारण दोन्ही भारतीय या एकमेकींसोबत भिडणार आहेत फायनलमध्ये. लक्षात ठेवायचं आहे, आतापर्यंत कोणत्याही महिलेने फाईड वुमेन्स बुद्धिबळ विश्वचषकाचे जे काही विजेतेपद आहे बघा, तर ते पटकावलेले नाही. आता प्रथमच एक पहिली महिला जी आपली भारतीय असणार आहे बघा, जी विश्वविजेतेपद जिंकणार आहे. दोघांपैकी कोण जिंकतं त्यानंतर आपण याबद्दल सर्व माहिती कव्हर करून घेणार आहोत. भारताचे पहिले ग्रँडमास्टर कोण आहेत? विश्वनाथन आनंद, हे नाव लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारताचे पहिले विश्वविजेतेपद कोणी जिंकले होते? कमेंट करून सांगायचं आहे. महिलांनी आतापर्यंत जिंकलेले नाही, पुरुषांनी जिंकलेले आहे, तर ते कोणी जिंकलेलं आहे कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर भारताच्या पहिल्या महिला ग्रँडमास्टर कोण आहे? तर सुब्बारमन विजयालक्ष्मी या भारताच्या पहिल्या महिला ग्रँडमास्टर आहेत. जर विचारलं जगातील सर्वात तरुण महिला ग्रँडमास्टर कोण, तर कोनेरू हम्पी ही जगातील सर्वात तरुण महिला ग्रँडमास्टर आहे, लक्षात ठेवायचं आहे. जर आपण या फाईड वुमेन्स बुद्धिबळ स्पर्धेबाबत माहिती पाहिली तर तिची स्थापना झाली होती एकोणीसशे सत्तावीस साली. दर दोन वर्षांनी या स्पर्धेचं आयोजन हे केलं जातं. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. यापैकी कोणताही जरी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं. मित्रांनो, याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर देखील आपल्याला करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.